नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शहरातील सुभाष रोडवर असलेली ॲक्टिव बालवाडी या ठिकाणी मन प्रसन्न करणारा गुजतोय विठ्ठल नामाचा गजर. ॲक्टिव बालवाडीच्या वतीने लहान बालकांना, विद्यार्थ्यांना व मुलींना विविध पोशाखात, विठ्ठलाच्या पोशाखात सजून त्यांची रॅली काढण्यात आली. ही रॅली शिवाजी चौकापासून ते विठ्ठल मंदिरापर्यंत नेण्यात आली. यावेळी ॲक्टिव बालवाडीच्या संचालिका आशा सोनाजी कोलपेकवार यांनी सहभाग घेऊन विठ्ठल नामाचा जयघोष केला.
नमस्कार, मी ॲक्टिव बालवाडीतील आशा कोलबेकर बोलते. आज आषाढी एकादशी निमित्त सर्वांना शुभेच्छा, माझ्या छोट्या छोट्या पिल्लांना शुभेच्छा. मागच्या 23 वर्षापासून माझी बालवाडी आहे आणि दरवर्षी एवढ्या उत्साहानं आम्ही हा सण साजरा करतो. त्यामध्ये लेकरांना संस्कार लागतात, संस्कृतीची माहिती होते, त्याच्यासोबत पालकही आलेला जातो. जी विसरलेली संस्कृती आहे, जी दुर्मिळ होत चाललेली आहे, त्या संस्कृतीचा वारसा आम्ही नक्कीच चालवत आहोत आणि हे आम्ही आविरत चालू ठेवणार आहेत. आम्ही जोपर्यंत आहोत आमच्या आयुष्यात तोपर्यंत नागरिक सेवा हीच ईश्वर सेवा हेच समजून आम्ही छोट्या छोट्या मुलांना संस्काराने घडवणार आहोत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.